नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, गेल्या आठवड्यात मी मोदींच्या संदर्भात जो व्हिडिओ केला होता त्यावेळी मोदींची उलटी गिनती याचा दुसरा भाग देखील मी घेऊन येणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं, असा शब्द दिला होता, तो आज पुरा करतो आहे. या निवडणुकीच्या सगळ्या वातावरणामध्ये सतत फिरणं, सतत फोनवर बोलणं, पक्षाच्या शाखेच्या म्हणजे मिरवणुका, प्रचार मिरवणुकामध्ये सामील होणं, यातच लोकांशी बोलणं रस्त्यावरच्या, हे सगळे उपक्रम चालू आहे. त्यामुळे ह्या दोन तीन दिवसाचा उशीर झाला. मित्रांनो, मी गेल्या वेळेला म्हटल्याप्रमाणे मोदी, शहा आणि त्यांचं गुजराती मित्रमंडळ याला या या लोकांनी महाराष्ट्राचं कुठल्या क्षेत्रामध्ये नुकसान केलं आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. मोदी आणि शहा आणि त्यांचं गुजराती मित्रमंडळ हे जणू काही महाराष्ट्राच्या मुळावरच येऊन कार्य करत आहे असं गेले दहा वर्षात वाटतंय, कळलं की नाही. महाराष्ट्राचं जमेल तेवढं नुकसान प्रत्येक क्षेत्रामध्ये, आर्थिक असू दे, राजकीय असू दे, सामाजिक असू दे, स्पोर्ट्समध्ये असू दे, सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचं जमेल तेवढं नुकसान करायचं. आणि महाराष्ट्राचं आणि विशेषतः मुंबई शहराचं जे भारताच्या आणि इवन आंतरराष्ट्रीय आर्थिक क्षेत्रामध्ये जे मुंबईला आज मोठं स्थान मिळालं आहे आणि मुंबईला हिंदुस्थानची आर्थिक राजधानीचं जे वैभव प्राप्त झालं आहे ते नष्ट करायचं, सातत्यानं मुंबईचा द्वेष करायचा, मराठी लोकांचा द्वेष करायचा, महाराष्ट्राचा द्वेष करायचा, हेच राजकारण गेली दहा वर्ष गुजराती मंडळ आणि मोदी शाह सातत्यानं करत आहेत. खरं काय माहिती आहे का मित्रांनो, महाराष्ट्र हा कधी संकुचित नव्हताच. महाराष्ट्रात संत ज्ञानेश्वर, जगद्गुरू तुकाराम महाराज ते गाडगे महाराजपर्यंत अशा महान संतांच्या वैचारिक कुशीमध्ये तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला भांडारकर, विठ्ठलरामजी शिंदे, भाऊराव पाटील, प्रबोधनकार ठाकरे, गाडगे महाराज यासारख्या समाज संत आणि समाज सुधारकांच्या वैचारिक मुशीमध्ये तयार झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्र हा सर्वव्यापक, महारा मराठी समाजात सर्वव्यापक झाला. तो कधी संकुचित नव्हता, नाही आणि पुढे असेल असं मला काही वाटत नाही. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांची सांगड घालून छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सुराज्य स्वराज्य निर्माण करून जनांचा पोशिंदा रक्षण करता असंच राज्य निर्माण केलं, चारी बलू सर्व जातीच्या लोकांना एकत्र करून समाजापुढे आदर्श ठेवला, तोच आदर्श गेली चारशे वर्ष आपण करत आलेलो आहोत. त्यामुळे मुंबईमध्ये अखंड हिंदुस्थानमधनं उत्तर प्रदेश, बिहार, आसाम, उच्चला उत्तराखंड, कुठून कुठून लोक येतात, स्वतःचा व्यवसाय इथे करतात आणि ते गुण्यागोविंदांनी गेली साठ वर्ष राहत पण आहेत. पण ही जी गुजराती लॉबी आहे, म्हणजे गुजराती लॉबी म्हणजे शहा आणि हा मोदी, ह्यांना महाराष्ट्राचं हे महाराष्ट्राची वैचारिक श्रीमंती आणि वैभव हे त्यांना पचवता येत नाही. महाराजांनी चारशे वर्षापूर्वी सुरत लुटली दोनदा, त्याचं त्याची त्याची खंत यांच्या मनामध्ये कायम शरीरा त्यांच्या शारीरिक देहबोलीतून आणि वैचारिक कृतीतनं सातत्यानं दिसत असते. महाराष्ट्राने नेहरूंसारख्या मोठ्या प्रतिभावान माणसाशी लढा देऊन मुंबईसकट महाराष्ट्र मिळवला, राज्य वेगळं राज्य मिळवणे, ह्याची सल ह्या तीन ह्या लॉबीच्या मनामध्ये सातत्याने, विशेषतः मोदी आणि शहाच्या मनामध्ये सातत्यानं दिसत असते, त्यांच्या देहबोलीतनं, त्यांच्या कार्यशैलीतनं. पण महाराष्ट्राची तर सामना एकत्र पुढ्यात येऊन करणं शक्य नाही आहे, त्यामुळे आडमार्गाने महाराष्ट्राचं जेवढं नुकसान होईल तेवढं ही माणसं करतायत. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही सातत्यानं ऐकत असाल ना की इकडनं लादी उद्योग गेला, कपडा उद्योग गेला, इकडनं फॅक्सकॉनसारखा प्रोजेक्ट गेला, मेडिकल डिव्हायसेस प्रोजेक्ट गेला, निरनिराळ्या केंद्रीय केंद्र शासनाच्या विविध खात्याचे मुख्यालय इकडनं ट्रान्सफर झाली, एअर इंडियासारखी कंपनीचं कार्यालय दिल्लीला गेलं. हे तर माझ्या मते हे काही नाही, ह्याच्या पलीकडे जाऊन पण ह्या लोकांनी आपलं जे नुकसान केलं आहे ते म्हणजे आज महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा किनारा लाभला आहे आणि जो किनारा म्हणजे कोकणचं जे वैभव आहे ते वैभव पूर्णपणे नष्ट करायचं, महाराष्ट्राला दलदलीत ढकलून द्यायचं, यासाठी हिंदुस्थानमधील कुठल्याही राज्याला नको असलेले विनाशकारी प्रोजेक्ट महा कोकणावर लादायचे. ते दोन प्रोजेक्ट म्हणजे एक तो जैतापूरचा अणुऊर्जा प्रोजे प्रोजेक्ट आणि दुसरा पेट्रोकेमिकल प्रोजे प्रोजेक्ट. हे दोन्ही प्रोजेक्ट जर यदाकदाचित प्रस्ताव विस्थापिना विस्थापितांना प्रस्थापित करत असतील, ह्याच्यातनं जैविक आणि आणि नैसर्गिक निसर्गाची हानी होत नसेल, यातनं जर प्रचंड प्रमाणावर एम्प्लॉयमेंट जनरेट होत असेल, पूरक उद्योग तयार होत असतील येणाऱ्या काळामध्ये, हे जर होत असेल तर जसा तुम्ही फॅक्सकॉनचा प्रोजेक्ट नेला, मेडिकल डिव्हायसेसचा प्रोजेक्ट नेला, त्याचप्रमाणे हा विनाशकारी प्रोजेक्ट, हे दोन्ही प्रोजेक्ट तुम्ही गुजरातला घेऊन जा ना. गुजरातला का घेऊन जा, नाहीतर गुजरातला का नेणार नाहीत आणि ते महाराष्ट्रातला का तुम्हाला एस्टॅब्लिश करायचं, याची कारणं या मोदी आणि शहानी महाराष्ट्रातील जनतेला द्यायला पाहिजेत, पण ते देऊ शकत नाहीत. त्यांना पूर्ण कोकणपट्टी विस्थापित करायची आहेत आणि नारायण नारा नारायण राणे सारखे निर्लज्ज नेते मंडळी हे त्यांचे प्रोजेक्ट उचलून धरत आहेत. मित्रांनो, दुसऱ्या बाजूला काय माहिती आहे का, महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि वैचारिक याच्यामध्ये वैचारिक देवाणघेवाण आणि वैचारिक मैत्री, व्यक्तिगत मैत्री अशी महाराष्ट्राची गेल्या चारशे वर्षाची परंपरा आहे. ही परंपरा ह्या लोकांना मान्य नाही. गेल्या दहा वर्षामध्ये यांनी महाराष्ट्रात या राजकीय परंपरेच्या विरुद्ध जाऊन अनेक खुनशी, कपट, द्वेषाचं, वैमनस्याचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला.
देवेंद्र फडणवीससारख्या खुनशी, अतिमहत्वाकांक्षी आणि अत्यंत सूटबुद्धीच्या माणसाला या विभागात महाराष्ट्रामध्ये सुभेदार नेऊन ह्या लोकांनी महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे हे आज आपण प्रत्यक्ष डे टू डे लाईफमध्ये पाहतो आहोत. तुम्हाला सांगतो ना, महाराष्ट्राची वैचारिक देवाणघेवाणींची मैत्रीची तर फारच मोठी परंपरा आहे. उदाहरण द्यायचं झालं ना तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे तर अशा मैत्रीला फार जमायचे. शरद पवार जेव्हा त्या कॅन्सरच्या रोगाने भयंकर आजारी होते, बाळासाहेब त्यांना शरद बाबू म्हणायचे वैयक्तिक मैत्रीमध्ये नेहमी. तर त्या महारा मा साहेबांच्या घरी मातोश्रीवर अनेक पूजा अर्चा जेव्हा जो माणूस करायचा, जो वैदिक माणूस येऊन करायचा, भिक्षुक येऊन करायचा, तर त्याला बाळासाहेबांनी खास बोलावून घेतलं मातोश्री आणि सांगितलं की माझे मित्र शरदबाबू अशा अशा रोगाने आजारी आहेत, त्यांच्यासाठी पण तुम्ही एखादी मोठी पूजा बांधा की त्यांचं लाईफ एक्सटेंड होईल. आणि ती पूजा त्यांनी मातोश्रीमध्ये त्यांच्याकडनं करून पण घेतली. ही मैत्री होती. एकमेकाचे राजकीय वैरी हे प्रतिस्पर्धी, पण ते ती राजकीय प्रति स्पर्धा ही यांच्या वैयक्तिक वैयक्तिक जीवनात कधी आली नाही बाळासाहेबांच्या. त्यांनी आपल्या राजकीय प्रतिस्पर्धाच्या जीवनासाठी, जीवन एक्सटेंड होण्यासाठी आपल्या घरी पूजा बांधून घेतली. कळली की नाही? जेव्हा एस एम जोशी जेव्हा आजारी होते, आपले नाईक आमचे बोर नाईक बोरिवलीचे खासदार माजी राम नाईक जेव्हा कॅन्सरच्या रोगाने आजारी होते, बाळासाहेब त्या दोघांनाही तिथे वैयक्तिकरित्या भेटायला गेले. ही मैत्री होती. बी जे पी तर विरोधी पक्षात होती त्यावेळेला, विरोधी होती शिवसेनेत. हे विरोधी पण मैत्रीच्या नात्यामध्ये कधी आलं नाही. बाळासाहेब स्वतःहून त्यांना बघायला गेले. राजाभाऊ रा म्हणजे राम नाईक त्यांना वाचले, पुढे ते बिहारचे राज्यपाल झाले आणि अजूनही ते कार्यरत आहेतच. पण ही वैचारिक मैत्री, पर्सनल मैत्री, व्यक्तिगत मैत्री ही यांनी राजकारणात कधी येऊ दिली नाही, एकमेकाचा द्वेष कधी केला नाही. असं हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक राजकीय जे वैभव होतं हे नष्ट करण्याची विडाच जणू काय आम्ही उचललं आहे अशी यांची या दोघांची वागणूक आहे. अहो, सतत चारशे वर्षापूर्वी सुरत महाराजांनी लुटली, त्याचंच कारण त्यांच्या डोक्यामध्ये ते इतकं बसलेलं आहे की नाही, या मा सुरत लुटली, सुरत लुटली. अरे पण ती सुरत लुटली, तो पैसा काय महाराज घरी घेऊन नाही गेले. महाराजांनी तो पैसा सिंधुदुर्गासारखा किल्ला बांधण्यामध्ये तो सगळा ती लूट वापरली, तो पैसा वापरला. देश देशातल्या लोकांना वाचवण्यासाठी, बलवान करण्यासाठी महाराजांनी त्या काळामध्ये तो पैसा सत्कारणी वापरला. म्हणून तुम्ही बघा ना, आजच्या काळामध्ये पण छत्रपतींची जी दोन्ही घराणी आहेत ती श्रीमंत घराणी नाही, अतिश्रीमंत घराणी नाही आहेत. रिलायन्सच्या अंदानी अंबानीसारखे त्यांच्याकडे पैसा नाही आहे. जो राजे म्हणून असायला पाहिजे होता तो नाही आहे, कारण त्या काळी छत्रपतींच्या भोसले घराण्याने सगळा पैसा जनहितार्थ वापरला. ही परंपरा ह्या लोका ह्या लोकांच्या मनामध्ये सतत काट्यासारखी सलत असते या दोघांच्या. त्यामुळे जिथे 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 जमेल तिथे महाराष्ट्राचं, मुंबईचं, मराठी माणसाचं, मराठी संस्कृतीचं, मराठी त्यांचं सामाजिक, राजकीय, आर्थिक, कल्चरल यामध्ये नुकसान आणि नुकसानच करायचं, यासाठी ही सगळी त्यांनी गेली दहा वर्ष खर्ची घातलेली आहेत. स्वतः जळीमणी जनीमणी जिथे म्हणतात ना त्यांना फक्त महाराष्ट्र, मुंबई आणि मराठी माणूस दिसतो. जिथे तिथे मरा मराठी माणसाचं टॅलेंट दिसेल तिथे त्या लोकांनी कापून काढलेलं आहे. शरद पवारांनी म्हणे मला हाताला धरून राजकारणात आणलं, त्या शरद पवारांची तुम्ही काय विटंबना केली? आज जो त्या मोदींना महाराष्ट्र म्हणजे उद्धव ठाकरेंबद्दल अगदी कळवळा निर्माण झाला आहे, ते गेली दहा वर्षात उद्धव साहेब साहेबांना माफिया म्हणेपर्यंत जो तुमचा मुलुंडचा नागडा बोलत होता बोबड्या, त्यावेळेला तुम्हाला सुचलं नाही? उद्धव साहेब आजारी असताना त्यांच्याविरुद्ध तुम्ही अतिसामान्य कुवतीच्या माणसाला मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा त्याच्या मनामध्ये भरली, त्याला प्रेरित केलं आणि त्याला तुला मुख्यमंत्रीपदावर बसवतो अशी फोडणी दिली. आणि बाळासाहेबांना मानणाऱ्यांसारख्या तुमच्या लोकांनी ती शिवसेनेची तू शिवसेना तोडली, त्यावेळेला तुम्हाला आठवलं नाही? आज पराभव दिसतोय या गुजरात लॉबीला, ज्यांनी आज महाराष्ट्राचं नुकसान केलं त्यांना पराभव दिसतोय. तर पराभवात एखादी विंडो ओपन करावी. मी नेहमी माझ्या सगळं सर्व व्हिडिओमध्ये सतत सातत्यानं सांगत असतो की फडणवीस, मोदी, शाह यांचा मुख्य प्रॉब्लेम असा आहे की त्यांनी ठाकरे ओळखले नाहीत, त्यांना ठाकरे ओळखता आले नाहीत. त्यामुळे मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपद गमावलं आणि आता दिल्लीमध्ये मोदी पंतप्रधानपद गमावणार आहेत. त्यांना ठाकरे कळले नाहीत. ठाकरे ही काही चीज यांना कळलं नाही, ठाकरेंचं राजकारण कळलं नाही, ठाकरेंची जनमानसाबद्दल जी कमिटेड वृत्ती आहे ही त्यांना कळली नाही, जी इंदिराबाईंना कळली होती. म्हणून इंदिरा गांधी कधी शिवसेनेच्या नादाला लागल्या नाहीत, कधी शिवसेना फोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही, शिवसेनेवर त्यांनी कधी बंदी आणण्याचा प्रयत्न केला नाही. पण लहान मुलाच्या हातात एखादं मोठं खेळणं दिलं तर त्याला त्याची किंमत कळत नाही. तसंच गेल्या दहा वर्षात कळलं. महाराष्ट्र, ठाकरे, मातोश्री यांचं महत्त्व यांना कळलं नाही. त्यामुळे लहान मुलं कशी पाच हजार रुपयाचं खेळणं दिलं काय दहा हजार ते दोन मिनिटात मोडून टाकतात. तो खेळ यांनी महाराष्ट्रात केला. महाराष्ट्राचं नुकसान म्हणजे अगणित नुकसान केलेलं आहे आणि ते नुकसान भरून काढण्यासाठी दैवाने म्हणा, निसर्गाने म्हणा आपल्याला संधी दिलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या, लोकसभेच्या निवडणुकीच्या उरलेल्या पाच टप्प्यामध्ये ही नुकसान भरपाई तुम्हाला करून द्यायची आहे. कळलं की नाही? महा महाविकास आघाडी आणि इंडिया ब्लॉकला भरघोस मतदान करून ही जी अधिकारशाही, ही हुकुमशाहीची राजवट जी महाराष्ट्रामध्ये येऊ पाहते, देशामध्ये येऊ पाहते, याला उखडून काढायचं आहे. Point number one. दुसरी म्हणजे महाराष्ट्रातनं गलिच्छ नीच वृत्तीचं जे राजकारण नारायण राणे, नंतर देवेंद्र फडणवीस यांनी ही जी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडून टाकली आहे, अशा लोकांना राजकारणातनं पूर्णपणे हद्दपार करण्याची संधी आपल्याला पुढच्या पाच टप्प्यामध्ये मिळणार आहे. ती जरूर सर्वांनी घ्यायची आहे. जर तुमचं लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेबद्दल तुम्हाला खरीच आत्मीयता असेल तर तर आणि तरच तुम्हाला हे पवित्र कार्य उरलेल्या पाच टप्प्यामध्ये करायचं आहे. मित्रांनो, मला जे काही वाटलं महाराष्ट्राबद्दल, महाराष्ट्राचं नुकसान या लोकांनी कसं केलं याचं विवेचन, थोडंसं विवेचन मी तुमच्यापुढे केले. तुम्हाला हे जर आवडलं असेल ना तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे माझा जो राजकीय चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि मला भेटण्यासाठी आणि तुमची जी काही मतं आहेत त्याबद्दलची तिथे नोंद करा, त्या मतांची या व्हिडिओबाबतची नोंद करा. मला भेटण्यासाठी सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या. तिथे मा आप माझे सर्व इंग्रजी मराठी व्हिडिओज आणि आर्टिकल्स तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या एक्स अकाउंटला देखील भेट द्या. मी पुढच्या दोन दिवसामध्ये आणखीन राजकारणावरचे काही मी जिथे भटक जसं भटकते त्याचे व्हिडिओ मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.